आभाळाशी जडते नाते. आभाळाशी जडते नाते आन मनात भरत जाते, मी गीत गाते. जीवन बांधता येतं का शब्दात? हा तरंगत राहतो अधांतरीचा काळ. अस्वस्थ मनाचा वारा, आभाळ धरती अवकाशातील वारा. रंगांच्या रेषांचा बदलता ठाव, जणू मनाच्या बदलत्या विचारांचा गाव. कधी दिसती पाखरे वर खाली ढगांचे पुंजके, कधी दिसती पाखरे वर खाली ढगांचे पुंजके, वर खाली होणाऱ्या जीवनाचे हे हुंदके. तपकिरी नारिंगी छटा निळाईत मिसळल्या, सफेदी कापसी जणू मुलायम मनाच्या गाथा. तळपत जातो त्यात तो सूर्य, तळपत जातो त्यात तो सूर्य, उधळण करत किरणांची जणू दिवाळी मनाची. मनात हिंदोळे खात, नजरेने रंग पीत, सागरावरून धरणीवरून खगांच्या गावा, परत परत मूळची निळाई दाटून येते, जणू ही पोकळी भरायला ती धावून येते. मनाच्या आभाळात कधी येतात जेव्हा ह्या तिरपा, मोहरून जातो सर्वांग आणि फुलवत जातं जीवनाचं अंग. मनाच्या आभाळात, दिलाच्या गाभाऱ्यात कापसी मुलायम ह्या आठवणींच्या कुंद राती दिन पसरत जातात आणि सामावून घेत जातात, भरून जाते स्वतःलाच देव बनवत, आत्मतृप्ती करत, आभाळ बनवत मनाचे, आभाळ बनवत मनाचे. आभाळाशी मग जडते नाते आणि मनात भरत जाते, गीत गात जाते. जीवनातील त्या आल्हाददायक लहरी भरून घेता येतात डोळ्यातल्या त्या पापण्यात आणि खोलवर रुजत जातात रंध्रारंध्रात, आठवणींचा करत पुरावा. हा प्रवास चालू राहतो एका गावातून दुसऱ्या गावा, सागरातून धरणीतून आणि येत जातात ह्या अशाच लहरी घेत कवेत जीवनाच्या वाटा. तो वारा अन त्या धारा, तो वारा आणि त्या धारा, अस्वस्थ मनाच्या तारा जोडत जातात, झंकारत जाता आणि उमटत जाते गीत. पापण्यातून जरी ती ओल, उधळत जातो रंगाचा तो पिसारा आणि जीवनाचा तो घेता येतात मग त्या सुखदुःखाच्या धावा. अगदीच नको मनाला कोंडवाळा हा असा.